पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्याने ते संतांना खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे श्री संत सावता माळी यांचे आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचे ऋणबंधन व इतिहास सर्वांनाच ज्ञात आहे. वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या तुळशीची माळ बनवणारा समाज म्हणून सबंध महाराष्ट्रात ओळखला जाणारा समाज म्हणजे काशी कापडी समाज. पंढरपुरातील काशी कापडी गल्ली, अनिल नगर या भागासह पंढरीच्या विविध भागात या समाजाचे वास्तव्य आहे. मात्र याच काशी कपडे समाजाला अजूनही समाजभवन मिळत नाही. सामाजिक, सांस्कृतिक तसेच समाज उपयुक्त कार्यक्रमासाठी समाजभवन असावे यासाठी मागील अनेक दिवसांपासून काशी कपडे समाजातील ज्येष्ठ नागरिक लढा देत होते. मात्र अनेक वर्षांपासून काशी कपडे समाजाला स्वतःच्या हक्काचे भवन मिळत नसल्याने समाजामध्ये नाराजीचा सूर दिसून येत होता. त्यानंतर भविष्यात पुढची पिढी घडवण्यासाठी तर हक्काचे समाज भवन मिळावे यासाठी मागील महिन्यातच काशी कापडी युवा मंचचे अध्यक्ष दीपक पालकर, काशी कापडी समाजाचे ज्येष्ठ पांडुरंग तात्या शेटे, समाजसेवक रोहित उर्फ लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम, नितीन पानकर, शिवचरण टमटम, निखिल पानकर, निरू पानकर, ऋतिक भिंगारे, शंकरभाऊ यांनी पंढरपूर नगरपालिकेमध्ये पाठपुरावा करत उपमुख्य अधिकारी सुनीलजी वाळुसकर यांना काशी कपडे गल्ली येथील बंद अवस्थेत असलेली शाळा क्रमांक 4 येथील नगरपालिकेच्या मालकीच्या परंतु विनावापर असलेल्या इमारत काशी कापडी समाज मंदिर अथवा भवनसाठी देण्यात यावे अशी मागणी केली होती. यावर सध्या आचारसंहिता आणि पालिकेवर प्रशासकीय राजवट असल्यामुळे काशी कपडे समाजाचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न प्रलंबित पडला होता. आता मात्र हाच प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून तुळशीमाळा बनवणाऱ्या काशी कापडी समाजाने पंढरीतील काशी कापडी गल्लीतील नगरपालिकेच्या मालकीच्या परंतु विनावापर असलेल्या एका इमारतीचे काशी कापडी समाज मंदिर असे नामकरण करून या ठिकाणी समाजाने स्वतःच पुढाकार घेत आपल्या समाज मंदिराचा उद्घाटन समारंभ केला आहे. त्यामुळे अनेक वर्षानंतर आमच्या समाजाला विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आपले हक्काचे समाजभवन मिळाले असल्याची भावना श्रीनिवास उपळकर यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा समाजभवनाचा प्रश्न चर्चेचा विषय बनला आहे.